तर नमस्कार मित्रांनो, नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे वडवळचा दुसरा दिवस, वडवळच्या यात्रेचा. तर त्या दिवशी आपण जो बघितला, आपण दोन दिवस असं खाली एक रील्स टाकलेली, त्याला खर्ग म्हणतात. पहाटेचे खर्ग असते चार वाजता. तर आज आहे गण, ते ती पण चार वाजता निघतात दिस दिवसाचे. तेच पाहण्यासाठी आपण वडवळला चाललेलो आहोत. तर चला जाऊया, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आम्ही तिघंजण चाललेलो आहोत वडवळा यात्रा बघण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला वडवळची यात्रा दावतो. त्या दिवशी पहाटेचं खर्ग झालं, तर आज गण आहे इथं. तर चला जाऊया आपण वडवळा, गण पाहूया. तर आता आपण ज्या रस्त्याने चाललो त्या दिवशी आपण तुम्हाला दाखवलेला गेल्या बारीचा रस्ता, त्यालाच म्हणतात पालखी महामार्ग. तर पालखी जाते आपले मोहोळची. त्या दिवशी गेल्या रील्स मध्ये तुम्ही बघितलं असेल. तर चला त्याच रस्त्याने आपण शॉर्टकट रस्त्याने चाललेलो आहोत वडवळला.
तर आता आपण आलेलो आहोत वडवळमध्ये. तर वडवळमध्ये बघू शकता यात्रा आहे म्हणून कशी गर्दी आहे. तर मग काय गाडी साईडला लावून डायरेक्ट गेलो आपण मंदिराकडे. मंदिराकडे मस्तपैकी आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे करावं म्हणलं तर गेले गेले आपल्या मोहोळचा देव म्हणजे नागनाथ महाराज. तर पालखी त्यांच्या पहिल्या पालखीच्या पाया पडलो. पालखीच्या पाया पडून डायरेक्ट आतमध्ये गेलो. तर आतमध्ये डेकोरेशन बा फुलाचं मस्तपैकी केलं. तर मग काय फुलाचं डेकोरेशन बघून मस्त दर्शन वगैरे केले नागनाथ महाराजांचे. मग दर्शन वगैरे करून नीट निघालो बाहेर. बाहेर म्हणलं चला आता खरोडावर जाऊया. मग जाता जाता गंध लावणारा एक छोटा मुलगा दिसला, तर त्याच्याकडून गंध लावून घेतला. मस्तपैकी गंध लावला, एक नंबर दिसतो आपण. मग गंध लावून मी आणि तिघंजण आम्ही चाललो खरोडावरती. तर हा आहे खरोड. तर थोड्या वेळ बघा गर्दी कशी होते आहे. तर मग काय ऊन पडलं होतं, आम्ही लिंबू सरबत पिण्यासाठी गाड्यावरती गेलो. मस्तपैकी लिंबू सरबत पेलो, उन्हाचं एकदम भारी वाटलं ना लिंबू सरबत पेल्यावर. मग काय लिंबू सरबत पिऊन निघालो. चला यात्रा सुरू होते. तर यात्रा बघा तुम्ही. तर याला म्हणतात लिंबाचा माळाचा बिंडा. तर लिंबाच्या माळांचा बिंड्याचा मान असतो. तर मग काय लिंबाच्या माळा डायरेक्ट गेल्या देवळात. देवळात लिंबाच्या माळा गेल्या की यात्रा सुरू होते तिथून. तर आता इथं आहे गुरु आणि शिष्याची भेट चालू. तर गर्दी बघू शकता तुम्ही. तर मिनी ब्लॉग आवडल्यास Sagar Mali ला फॉलो करा. तर आता आम्ही चाललेलो घराकडे. तर बाय मित्रांनो.